Shree kala या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भगवद्गीता चौथा अध्याय ज्ञानकर्म संन्यास योग भाग दुसरा. आपण मागच्या भागात असे पाहिले की मनुष्य कर्मफलाची आसक्ती सोडून नित्य तृप्त व निराशय झालेला असतो. लोकदृष्टीने कर्माच्या ठिकाणी प्रवृत्त झालेला दिसत नाही, तरीही तो काहीही करत नाही. इथपर्यंत आपण पाहिले. अहंकाराच्या वृत्तीसह आशेचा बली देऊन नित्य वाढणाऱ्या आवडीने परमानंदाची रुची तो घेत असतो. म्हणून वेळेनुसार जे मिळेल त्यातच तो संतुष्ट असतो. हे विश्व ज्याला आपल्याहून वेगळे दिसत नाही त्याला कर्माची बाधा होत नाही. त्याच्या ठिकाणी द्वैत नसते, म्हणून तो सर्व प्रकारे मुक्त झालेला असतो. तो गुणयुक्त असूनही गुणातीत आहे. ज्याची आसक्ती कर्मफलाविषयी नष्ट झाली आहे, ज्ञानाच्या ठिकाणी ज्याचे चित्त स्थिर झाले आहे, जो यज्ञ करताच कर्माचरण करतो, त्याचे ते सर्व कर्म त्याच्याच ठिकाणी लय पावते. वेदांनी सांगितलेल्या एकूण एक विधानांचे यथासांग तो अनुष्ठान करतो, तरी त्याच्या ऐक्य भावनेमुळे तो शेवटी ऐक्यालाच मिळतो. कर्म हे ब्रह्मच आहे असे साम्य ज्याला कळले त्याने कर्तव्य कर्म जरी केले तरी अर्जुना ते नैष्कर्म्यच आहे. जे विरक्त झाले त्यांनी योगरूपी अग्नीची उपासना स्वीकारली आहे. जे रात्रंदिवस यज्ञ करतात, गुरुवाक्यरूपी अग्नीमध्ये मनासह अविद्येची आहुती देऊन हवन करतात आणि अग्निहोत्री जे यज्ञ करतात त्यास दैवयज्ञ म्हणतात. अर्जुना, त्यांच्यामध्ये आत्मसुखाचीच इच्छा असते. तो या दैवरूप योगाने महायोगी झाला आहे. त्यातला दुसरा प्रकार असा आहे की जे ब्रह्मरूप अग्नीचे अग्निहोत्री आहेत ते यज्ञाची यज्ञानेच उपासना करतात. धारणा, ध्यान, समाधिरूप संयम असणारे हे तीन बंधरूपी मंत्रद्वारा पवित्र द्रव्यांनी यज्ञ करतात. कित्येक वैराग्यरूपी सूर्य उगवल्याबरोबर इंद्रियरूपी संयमरूपी कुंडाची रचना करतात व मग त्या कुंडात इंद्रियरूप अग्नी प्रकट होतो. त्या इंद्रियरूप अग्नीतून वैराग्याची ज्वाला निघते. अग्नी असलेल्या कुंडात विषयरूप अनेक आहुती देऊन यज्ञ करतात. अर्जुना, याप्रमाणे कोणी लोक सर्व आपल्या दोषांचे क्षालन करतात व सात्विक दर्याने बळकट धरून गुरुपदेश मानतात. त्यामुळे ज्ञानाग्नी प्रकट होतो. प्रथमतः वृद्धिसिद्धीचा मोह निघून जातो. यमदमाने झालेले मन ज्ञानरूपी ठिणगीला पेटवते.
त्याच्या सहाय्याने ज्वाला प्रखर होतात. मग त्यात नाना प्रकारच्या वासनारूपी समिधा ममतारूपी तुपासह जळतात. तेथे यज्ञकर्ता पुरुष मी ब्रह्मच आहे या मंत्राने त्या प्रखर अशा ज्ञान अग्नीत इंद्रिय कर्माची आहुती देतात. या यज्ञांनी आजपर्यंत या त्रिभुवनात कित्येक मुक्त झालेले आहेत. या यज्ञक्रिया जरी भिन्न आहेत तरी त्या सर्वांची फलप्राप्ती एकच आहे. त्याचप्रमाणे द्रव्य यज्ञ, तपोयज्ञ, योगयज्ञ, वाग्यज्ञ व ज्ञानयज्ञ असे 5 प्रकारचे यज्ञ आहेत. तीक्ष्णव्रते आचरण करणारे यती हे यज्ञ करतात व हे सर्व यज्ञ कठीण आहेत. त्यांचे अनुष्ठान करणे अतिशय त्रासाचे आहे. परंतु ज्यांनी इंद्रिय जिंकली यांच्यातच ते करण्याची योग्यता येऊन आचरण करतात. दुसरे लोक अभ्यासाने अपानरूप अग्नीच्या मुखात प्राणरूप द्रव्याने हवन करतात. कित्येक अपानवायू प्राणवायूच्या ठिकाणी अर्पण करतात. कितीतरी लोक प्राण व अपान या दोन्हीचा निरोध करतात. त्यांना अर्जुना प्राणायामी म्हणतात. काही जण सर्व आहारांचा संयम करून प्रयत्नाने प्राणांचे हवन करतात. हे सगळे यज्ञकर्ते मोक्षाची इच्छा करणारे असतात. असे हे अनादी सिद्ध व शुद्ध आणि ज्ञानरूपी यज्ञाने शिल्लक राहिलेले ब्रह्म असते. हे ज्ञानरूपी मी ब्रह्म आहे या मंत्राद्वारे सेवन करतात. यज्ञातील शेषरूपी अमृताने ते तृप्त होतात आणि ते सहजच ब्रह्मत्व पावतात. जन्माला येऊन त्यांना संयमरूपी अग्नीची सेवा घडत नाही. ज्यांच्या हातून योग व यज्ञ मुळीच होत नाही त्या लोकांमध्ये विरक्ती निर्माण होत नाही. अर्जुना, याप्रमाणे पुष्कळ प्रकारच्या यज्ञाच्या वेदातून विस्तार झाला आहे. हे सर्व यज्ञ कर्मापासून होतात असे जाणल्याने तू मुक्त होशील. अर्जुना, वेद ज्यांचे मूळ आहे, जातक्रियांचा विशेष खटाटोप आहे व ज्यापासून अपूर्व असे स्वर्ग सुखाचे फळ प्राप्त होते ते द्रव्यादी यज्ञ खरे आहेत. परमात्मा स्वरूप सुखाचा ठेवा हस्तगत करण्याकरता योगी लोक जे ज्ञानरूपी अंजन बुद्धिरूप डोळ्यांमध्ये घालतात ते कधीही थकत नाहीत. अरे अर्जुना, उत्तम ज्ञान जर लाभावे असे मनात असेल तर या संतांना सर्वस्वे करून तू बजावेस, कारण ते ज्ञानाचे घर आहे. त्यांची सेवा हा घराचा उंबरठा आहे. तू सेवा करून तो स्वाधीन करून घे.
एवढ्याकरता शरीराने, मनाने व जीवाने त्यांच्या चरणी लागावे आणि अभिमान सोडून त्यांची सर्व सेवा करावी. मग आपली इच्छा ते पूर्ण करतात आणि त्यांच्या उपदेशाने अंतःकरण ज्ञानसंपन्न होते. ते पुन्हा संकल्पाकडे वळत नाहीत. अरे पार्था, ज्यावेळी श्री गुरुची कृपा होईल त्यावेळी ज्ञानप्रकाशाचा उदय होईल आणि मग त्यावेळी तुझ्यातला मोहरूप अंधकार नाहीसा होईल. सर्व पापी माणसांमध्ये अत्यंत पाप करणारा जरी असला तरी ज्ञानरूपी नौकेने सर्व पातके नाहीशी होतात. असे या ज्ञानाच्या अंगी निर्दोष सामर्थ्य आहे. निराकार परमात्म्याची पडछाया असणारा जो जगाचा पसारा देखील ज्ञानाच्या प्रकाशाला पुरत नाही, यासारखे सामर्थ्य जगात दुसरे काहीही नाही. हे अर्जुना, प्रज्वलित केलेला अग्नी जसा काष्टांचे भस्म करून टाकतो तसा ज्ञानरूपी अग्नी सर्व कर्मांना भस्म करून टाकतो. ज्ञानासारखी पवित्र वस्तू या जगामध्ये कोणतीही नाही. योगाचरणाने ते स्वतः योग्यता प्राप्त झालेल्या मुमुक्षुला हे आत्मविषयक ज्ञान येत्या काळी प्राप्त होते. इहलोकी हे ज्ञान उत्तम आहे. ज्याप्रमाणे दुसरे चैतन्य नाही त्याप्रमाणे ज्ञानाइतके उत्तम कुठेही नाही. यावर अर्जुन म्हणाला, देवा, आपण जे बोलत आहात ते खरेच आहे, पण तेच ज्ञान कसे प्राप्त करून घ्यावे? मग देव म्हणाले, ज्ञानाच्या प्राप्तीचा उपाय मी तुला सांगतो. श्रद्धावान, तत्पर आणि जितेंद्रिय अशा मनुष्याला ज्ञान प्राप्त होते. ज्ञान प्राप्त झाल्याबरोबर अत्यंत श्रेष्ठ अशी शांती त्याला प्राप्त होते. श्रद्धेच्या उपभोगाने तो सुखी झालेला असतो. ज्या ज्ञानात निर्भेळ शांतीची वस्ती असते ते ज्ञान त्याला शोधत येऊन निश्चित प्राप्त होते. ते ज्ञान अंतःकरणात स्थिर होते आणि मग शांतीचा अंकुर फुटतो. अशा या ज्ञानरूपी बीजाचा विस्तार अपार आहे. आत्मज्ञानहीन, श्रद्धाहीन आणि संशयी मनुष्य नाश पावतो. त्यातून संशयी मनुष्याला इहलोक साधत नाही, परलोकही साधत नाही, हे सुखही मिळत नाही. अर्जुना ऐक, ज्या प्राण्याच्या ठिकाणी या ज्ञानाची आवड नाही त्याच्या जगण्याला काहीही अर्थ नाही. ज्ञानाबरोबर मनात जो आस्था बाळगत नाही तो संशयरूप अग्नीत पडतो. जो विषय सुखाने रंगून जातो आणि ज्ञानाविषयी बेपर्वा असतो तो संशयाने घेरला जातो. त्याचा निसंशय घात होतो आणि इहपरलोकाच्या सुखाला तो मुक्त म्हणून संशयापेक्षा दुसरे घोर पातक नाही. त्यामुळे विनाश होऊ शकतो. एवढ्याकरता तू त्याचा त्याग करावा.
जेथे ज्ञानाचा अभाव असतो तिथेच जो असतो त्यालाच पहिल्यांदा जिंकावे. जेव्हा अज्ञानाचा अंधार पडतो तेव्हा श्रद्धेचा मार्ग बंद पडतो. हा फक्त हृदयालाच नाही तर बुद्धीलाही तो व्यापून टाकतो. त्यावेळी तिन्ही लोक संशयरूप होऊन जातात. हे धनंजया, तो एवढा जरी वाढला तरी एका उपायाने जिंकता येतो. चांगले ज्ञानरूप खड्ग जरी हाती असेल तरी त्या ज्ञानरूपी तीक्ष्ण शस्त्राने हा संपूर्ण नाश पावतो आणि मग मनावरील सर्व मळ नाहीसा होतो. म्हणून अज्ञानापासून उत्पन्न झालेल्या व स्वतःच्या हृदयाच्या ठिकाणी असलेल्या संशयाचा ज्ञानरूपी खड्गाने छेद करून छात्रधर्माला उचित अशा कर्मयोगाचा अवलंब कर. हे भरत कुलश्रेष्ठा, युद्धाला उभा राहा. संजय म्हणाला, राजा धृतराष्ट्रा, ऐक. सर्व ज्ञानाचा जनक व ज्ञानाचा केवळ दीपच असा जो श्रीकृष्ण, तो मोठ्या कृपाळूपणाने अर्जुनास बोलला. ही संगतवार कथा अर्थाची खाण, तो रसांचा उत्कर्ष पुढे सांगण्यात येईल. म्हणून प्रसन्न मनाने हा गीतार्थ आपण पुढे चांगल्या रीतीने ऐकूया. तर हा होता अध्याय चौथा, ज्ञानकर्म संन्यास योगाचा दुसरा भाग.